98787.
लोकशाही लागत आहे त्याशिवाय.
मी राजरतन कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. आज या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीनं आम्ही एक दोन विषयासाठी आंदोलन करत आहे. पहिला विषय आहे संजय गांधी निराधार ही योजना, तसेच श्रावणबाळ निराधार ही योजना या महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे राबत असताना या योजनेच्या अटीची या जाचक अटी या योजनेसाठी शासनानं ठेवलेल्या आहेत. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या लाभार्थ्यांना 2.5 लाखाची उत्पन्नाची अट आहे आणि जे निराधार आहेत, जे गरीब आहेत, जे कमी उत्पन्न गटातील आहेत, या लोकांना 21,000ची उत्पन्नाची अट शासनाने दिली. या अटी हे अन्याय आहे. हा या गरीब लोकांवर, जे निराधार लोक आहेत, यांच्यावर अन्याय आहे. तरी आमची पहिली मागणी आहे, शासनानं या निराधार व्यक्तींचं जे अनुदान आहे, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार यांना उत्पन्नाची अट ही 50,000पर्यंत वाढवावी, हे आम्ही एक निवेदन या ठिकाणी विषय निवेदनाद्वारे घेतलेलं आहे. तसेच वारंवार संजय गांधी निराधारची पेन्शन ही 2-2, 3-3 महिने थकली जाते. आत्ता देखील 3 महिने या निराधार लोकांना पेन्शन मिळाली नाही. तरी आमचं या निराधार लोकांची की संजय गांधी निराधार श्रावणबाळ लोकांच्या वतीनं आमच्या भीमशक्तीची अशी मागणी आहे, यांचं अनुदान ही दर महिन्याला प्रत्येक महिन्याची महिन्याला मिळलं जावं. अनेक वेळा मी 2 आंदोलनं भीमशक्तीच्या वतीनं याच विषयासाठी केल्यात, तरी सरकार याकडे लक्ष देत नाही. म्हणून पुन्हा एकदा मी मागणी करतोय की सरकारनं ताबडतोब या गरीब लोकांचा अन्याय थांबवावा आणि यांचा लाभ हा महिन्याची महिन्याला देण्यात यावा, अशी मागणी मी या योजनेमार्फत करतोय. तशीच या लाभार्थ्यांच्या मार्फत करतोय. तसेच यांची जे अनुदान आहे, अनुदान क्षमता जी 15,000 1500 रुपये आहे, ती 1500वरून 2100 केली जावी, ही एक आमची मागणी आहे. तर ह्या मागण्या, आमचं मत आहे की ही मागणी आमची जिल्हाधिकारी सातारा यांनी ही आमची मागण्या आपल्यामार्फत शासनाला कळवाव्यात, हीच आमची विनंती आहे. बाकी आम्ही हे आंदोलन, धरणे आंदोलन, ही आमची मागणी शासनाला वर पाठवली मुख्यमंत्र्यांना की आम्ही हे धरणे आंदोलन.
मी राजरतन कांबळे, भीमशक्ती पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस. मी भीमशक्तीच्या वतीनं या ठिकाणी आज नागठाणे येथील 702/1 हे 14 लोकांचं मंजूर भूखंड यांना मोजणी करून त्यांना तात्काळ सातबारे मिळावे या विषयात घेऊन या आंदोलन आमरण उपोषणासाठी लाभार्थी बसलेले आहेत. आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतोय, जिल्हाधिकारी साहेब, या लोकांना भूखंड मंजूर होऊन लेआउटनुसार आम्ही मागच्या 2 महिन्यात ग्रामपंचायती नागठाणेच्या वतीनं मोजणी मागवली होती, परंतु त्यांना खुणा दाखवता आले नाही भूखंडाच्या, त्यामुळे ती मोजणी असफल झालेली आहे. तरी आमची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना, भूमी अभिलेख सातारा आणि तहसीलदार सातारा यांना या विषयाबाबत आपल्या समक्ष बोलवावं आणि आमची चर्चा घडवून आणावी, हीच आमची मागणी या भूखंडाच्या विषय आहे.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आता भेटलो. या दोन मागण्या आम्ही जे उपोषण मागण्यासाठी उपोषण धरलं होतं, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी नागठाणे येथील 14 भूखंडाच्या बाबत तहसीलदारांना फोन केलं आणि तहसीलदारांना सांगितलं त्यांचं जे काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व तुमच्या पातळीवर करा, म्हणून आम्हाला तहसीलदाराला भेटण्यासाठी त्यांनी पाठवलं आणि आम्ही तहसीलदार कार्यालय सातारा या ठिकाणी तहसीलदार साहेबांना भेटलो. तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं शुक्रवारी तुम्ही स्वतः या इथं तुमचं आणि मोजणी अधिकारी तुषार पाटील या समेत तुमची आणि तुमच्या भीमशक्तीची आपण एकत्र बसून बैठक घेऊ आणि जे तुमचा प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करू. तसंच संजय गांधीसाठी सुद्धा त्यांनी एक मार्गदर्शन केले, जे काय तुमच्या अंडरखाली जेवढे लाभार्थी आहेत त्यांना तुम्ही काय करा माझ्याकडे पाठवा आणि मग मी त्यांना किती कुणाच्या पेन्सिल थकले असेल त्यांना मी योग्य मार्गदर्शन करतो आणि त्याप्रमाणे.